राजकारणात एखाद्याचं नाव पुढे यायला वारसा मदत करतो, पण टिकून राहायला लागतं कर्तृत्व. काही नेते मोठमोठ्या घोषणांनी ओळखले जातात, काही आक्रमक वक्तृत्वानं. पण महाराष्ट्रात एक नेता आहे जो नेहमी शांत राहतो, थोडं हसून बोलतो, पण एकदा बोलला की संपूर्ण सभागृहात गडगडाटी टाळ्यांचा आवाज होतो. गावाकडच्या साध्या राजकीय पायवाटेतून निघालेला हा नेता थेट अर्थसंकल्पाच्या कठीण भाषेत आकडे मांडायला जातो आणि तेही इतक्या सहज पद्धतीनं की सामान्य माणसालाही समजतं. आता हा नेता म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्येष्ठ चेहरा जयंत पाटील आणि आज आपण त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. जयंत राजाराम पाटील यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1962 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातल्या साखराळे या गावात झाला. हे गाव कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं असून सहकार आणि शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. त्यांच्या वडिलांचं नाव लोकनेते राजाराम बापू पाटील आणि आईचं नाव कुसुम पाटील होतं. राजाराम बापू हे केवळ राजकारणी नव्हते, तर सहकार क्षेत्रातले जननायक होते. त्यांनी सहकारी दूध संघ, शैक्षणिक संस्था, साखर कारखाने यांच्या उभारणीत मोलाचं योगदान दिलं. त्यामुळे साखराळे गावचं नाव संपूर्ण दक्षिण महाराष्ट्रात एक वेगळी ओळख बनलं. अशा वातावरणात जयंत पाटील यांचं बालपण गेलं. लहानपणापासूनच गावातल्या सहकारी चळवळीचे अनुभव त्यांना मिळाले. शेतकऱ्यांशी घट्ट नाळ होती, म्हणून त्यांच्यात लहानपणापासूनच समाजकारणाची बीज पेरली गेली. शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी शालेय शिक्षण साखराळे आणि सांगली येथे पूर्ण केलं. पुढे मुंबईला जाऊन उच्च शिक्षण घेतलं आणि नंतर अमेरिकेतील न्यू जर्सी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये अभियांत्रिकी शिक्षणासाठी गेले. मात्र नियतीनं अचानक वळण घेतलं. 1984 मध्ये जयंत पाटलांचे वडील राजाराम बापू यांचं निधन झालं आणि जयंत पाटील यांना अमेरिकेतलं शिक्षण अर्धवट सोडून भारतात परतावं लागलं. त्यावेळी ते केवळ 22 वर्षांचे होते, पण घरचं मोठं ओझं त्यांच्यावर पडलं. गावात नातेवाईक, कार्यकर्ते, मतदारसंघ सगळ्यांनीच त्यांच्याकडे अपेक्षेनं पाहिलं, कारण राजाराम बापूंनंतर पाटील घराणं कोण सांभाळणार हा प्रश्न उभा राहिला होता. त्यावेळी जयंत पाटील यांनी स्वतःला सिद्ध करायला सुरुवात केली. 1990 मध्ये वयाच्या 28व्या वर्षी त्यांनी इस्लामपूर वलवा मतदारसंघातून पहिली विधानसभा निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांच्या समोर मोठं आव्हान होतं, पण कार्यकर्त्यांचा विश्वास, पाटील घराण्याची परंपरा आणि स्वतःची मेहनत यामुळे ते विजयी झाले आणि हा त्यांचा राजकीय प्रवासाचा पहिला मोठा टप्पा ठरला. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. आजपर्यंत ते सलग 9 वेळा निवडून आलेत. महाराष्ट्राच्या राजकारणात ही कामगिरी खूप मोठी मानली जाते. मंत्री म्हणून त्यांनी कारकीर्द सुद्धा उल्लेखनीय राहिली. त्यानंतर 1999 मध्ये Sharad Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि त्या पक्षाच्या स्थापनेपासूनच जयंत पाटील यांचा सक्रिय सहभाग राहिला.
त्यांना अर्थमंत्री म्हणून जबाबदारी मिळाली. 1999 ते 2008 या काळात ते राज्याचे अर्थमंत्री राहिले. कठीण आकडेवारी साध्या भाषेत मांडण्याची त्यांची शैली सामान्य लोकांनाही भावली. सलग 9 वेळा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम त्यांनी केला. तेव्हा लोक म्हणायचे की जयंत पाटील बोलले की आकडेवारी सुद्धा गोड वाटते. 2008 मध्ये मुंबईत झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर राज्याचे गृहमंत्री RR Patil यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर गृहमंत्री पदाची जबाबदारी ही जयंत पाटील यांच्यावर आली होती. त्या कठीण काळात त्यांनी पोलीस यंत्रणा मजबूत करणं, दहशतवादाविरोधी उपाययोजना राबवणं, नवी भरती करणं, आधुनिक साधन सामग्री उपलब्ध करून देणं या सगळ्या गोष्टींवर भर दिला होता. त्यानंतर ते ग्रामविकास मंत्री झाले आणि ग्रामीण भागात पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य सुविधा, शाळा यावर त्यांनी काम केलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, दुष्काळ यांसारख्या गंभीर प्रश्नांवर त्यांनी गांभीर्यानं काम केलं. विधानसभेत त्यांचा हजरजबाबी शैलीचे किस्से आजही चर्चेत असतात. विरोधकांनी कितीही आक्रमक प्रश्न विचारले तरी जयंत पाटील हे हसत खेळत अचूक आकडेवारी देतात. एकदा विरोधकांनी सरकारकडे पैसे नाहीत का असं विचारलं होतं, तेव्हा जयंत पाटील म्हणाले, सरकारकडे पैसे नाहीत असं म्हणणं म्हणजे नोटबंदीची आठवण होते. अशा उत्तरांवर सभागृहात हशा पिकला होता. त्यांचा शांत स्वभाव, संयम आणि नेमकं बोलण्याची कला यामुळे ते सर्वांना भावतात. त्यांच्या राजकीय प्रवासात Sharad Pawar यांचं मार्गदर्शन सतत मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ते पवार साहेबांच्या विश्वासू मानले जातात. पक्षाची रणनीती ठरवणं, सरकारशी चर्चा करणं, महत्वाच्या निर्णयांमध्ये भूमिका घेणं यात ते नेहमी पुढे असतात. जयंत पाटील हे एक अत्यंत अभ्यासू नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेव्हा फूट पडली, अजित पवार यांनी बंड केलं, त्यावेळी जयंत पाटील खंबीरपणे शरद पवारांच्या पाठीमागे उभे होते. त्यामुळेच त्यांना शरद पवारांचा उजवा हात मानला जातो. दुसरीकडे त्यांचं वैयक्तिक आयुष्यही तितकंच समृद्ध आहे. त्यांच्या पत्नी शैलजा पाटील ह्या देखील सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमात सक्रिय आहेत. त्या दक्षिण महाराष्ट्रातील महिला मंडळ, शैक्षणिक संस्था आणि ग्रामीण विकासाशी संबंधित काम करतात. जयंत पाटील यांना 2 मुलं आहेत. मुलगा राजवर्धन पाटील आणि प्रतीक पाटील. दोघंही तरुणाईमध्ये लोकप्रिय आहेत आणि पाटील घराण्याच्या सामाजिक राजकीय परंपरेचं प्रतिनिधित्व पुढे करतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून आहे. त्यामुळे पाटील घराण्याची पुढची पिढी ही सहकार आणि समाजकारणात पाऊल ठेवेल हे स्पष्ट होतं. तर जयंत पाटील यांच्या व्यक्तिमत्वात संयम, ज्ञान, आत्मविश्वास आणि प्रामाणिकपणा आहे. म्हणून ते केवळ राष्ट्रवादी काँग्रेसचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचे नेते आहेत. त्यांनी 35 वर्षापेक्षा जास्त काळ सक्रिय राजकारणात घालवलाय आणि अजूनही विरोधी पक्षात राहून ते सरकारवर आकडेवारी आणि अभ्यासू भाषणांनी घणाघाती टीका करतात.
आंदोलकांना न्याय मिळवून देणं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी लढाई लढणं यात ते कायम पुढे असतात. त्यामुळे लोक म्हणतात की मुद्द्यांवरून सरकारला घेरायचं असेल तर जयंत पाटील यांसारखी तयारी लागते. आज जेव्हा आपण जयंत पाटील यांचा उल्लेख करतो तेव्हा तो केवळ एक राजकारणी म्हणून होत नाही, तर एक समाजकारणी, सहकारी चळवळीचा वारस, साखराळे गावचा अभिमान आणि पुढच्या पिढीला प्रेरणा देणारा एक नेता म्हणून होतो. लोकनेते राजाराम बापूंचा वारसा, पत्नी शैलजा पाटील यांचा आधार, मुलं राजवर्धन आणि प्रतीक पाटील हे पुढील पिढी आणि स्वतःचं कर्तृत्व यामुळे जयंत पाटील हे नाव महाराष्ट्रात आदरानं घेतलं जातं आणि त्यांचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं स्थिर, अभ्यासू आणि लोकाभिमुख नेत्याचं प्रतीक आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.